अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन सोहळ्यानिमित्त डॉक्टर दीपक कदम, आंबेडकरवादी मिशन नांदेड यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन सोहळ्यानिमित्त पालक मेळावा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान पूर्णा संचलित संस्कृती महाविद्यालय पूर्णा शासनमान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केंद्रीय विद्यालय सी बी एस ई यांनी आयोजित केला होता. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर दीपक कदम, आंबेडकरवादी मिशन नांदेड, अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर केशव व्ही जोंधळे, सचिव माननीय मुख्याध्यापिका आम्रपाली रामराव सोनुले होते. यावेळी मोठ्या संख्येने पालक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी व शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. आमचे प्रतिनिधी प्रदीप नन्नावरे, पूर्णा.
या संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक जोंधळे सर, प्राध्यापक पद्मावती मॅडम, संस्थेच्या सचिव मॅडम, सर्व संस्थेचे पदाधिकारी, सर्व प्राध्यापक वृंद, पालक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, बंधू आणि भगिनी, आज स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना, सर्व उपस्थितांना मी या ठिकाणी अनेक मंगल हार्दिक शुभेच्छा या प्रसंगी देतो. या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. या ठिकाणी पालकांचा म्हणजे जे काही म्हणजे पालक मेळावा आहे, महिला मेळावा, असा अनेक कार्यक्रम जे असेल तर ते कार्यक्रम एकत्रितपणे आज आपण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. गेल्या अनेक दिवसापासून सरांचा आग्रह होता की म्हणजे आमच्या कॉलेजला आणि विद्यार्थ्यांना जे असेल तर ते भेट देऊन मार्गदर्शन करावं. खरं तर खूप मोठं कॉलेज सरांनी उभं केलेलं आहे आणि खूप मोठा म्हणजे काम जे असेल तर ते सरांच्या माध्यमातून या ठिकाणी उभं टाकतायत. खरं तर सरांसाठी आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण खूप मोठं, कारण हे सगळं संस्थात्मक काम जे आहे, कारण संस्थात्मक काम उभं करणं हे अत्यंत कठीण आहे आणि हे अत्यंत कठीण आणि मोठं काम हे सर अगदी नेटानं आणि प्रामाणिकपणे करतायत. त्यामुळं मला वाटतं की सर हे खरंच अभिनंदनासाठी पात्र आहेत. या ठिकाणी अनेक गुणवंत विद्यार्थी आहेत. सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मी या ठिकाणी पुन्हा एकदा अभिनंदन करतो माझ्या वतीनं, कारण शहाण्णव टक्केपर्यंत आपण सगळ्यांनी मार्क घेतलेले आहेत. म्हणजे तालुकातले सोडून म्हणजे अगदी म्हणजे विपरीत परिस्थितीमधून बरेच गुणवंत विद्यार्थी हे अशा पद्धतीनं या संस्थेमधून नावारूपाला येत आहेत. ही सुद्धा एक महत्त्वाची जी असेल तर ती अचिव्हमेंट आपणाला म्हणता येईल.
या ठिकाणी अनेक सोयीसुविधा दिसत आहेत, इमारत भव्य आहे आणि संस्थेचं जे काही माहिती पुस्तिका पाहिल्यानंतर म्हणजे अगदी चांगल्या विद्यार्थ्यांना विशेष निवासी व्यवस्था असेल किंवा बाकीची ज्या काही व्यवस्था असतील, सी बी एस सीच्या इंग्रजी माध्यमातली शाळा असेल, कॉलेज असेल, दोन हजार विद्यार्थी या कॉलेजमध्ये शिकतायत. तर ही खूप महत्त्वाची आणि अभिमानाची बाब आहे. त्यामुळं म्हणजे हे जे काही म्हणजे हा जो काही प्रामाणिक प्रयत्न सरांचा आहे त्या प्रयत्नामधून म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय काम जे असेल तर ते काम हे या म्हणजे पूर्णा परिसरामध्ये नक्कीच म्हणजे होणार आहे. या ठिकाणी शिक्षणाच्या संदर्भामध्ये जे असेल तर ते बऱ्याच वेळेस म्हणजे शिकून काय होणार आहे, कारण इथं बऱ्याच वेळेस पालक आहेत किंवा बऱ्याच वेळेस खेड्यापाड्यामध्ये असा एक भ्रम असतो की शिकल्यानंतर कुणाला नोकरी लागणार आणि शिकल्यानंतर काय होणार आहे, कोणाचं काय भलं होणार, अशा पद्धतीचा एक निगेटिव्ह भावना जी असेल तर ती आता फार मोठ्या प्रमाणामध्ये जी असेल तर ते म्हणजे चर्चेला जाते, चर्चा त्याची असते. त्याच्यामुळं ग्रामीण भागातून मुलं शिकायला पुढे येत नाहीत आणि मोठ्या प्रमाणात पालकांच्या साठी सुद्धा एक मोठी डोकेदुखी असते आणि समाजासाठी डोकेदुखी आहे. कारण काय तर म्हणजे महात्मा फुले बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिकल्याशिवाय जे असेल तर ते आपल्याला म्हणजे पुढे जाता येणार नाही. विद्या विद्या असल्याशिवाय, कारण अविद्येमुळं सगळं आपला सत्यानाश झालेला आहे. त्याच्यामुळं म्हणजे विद्या असेल तर काही खरं, अन्यथा जे असेल तर ते मग म्हणजे त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये सुद्धा असाच प्रश्न बाबासाहेबांना पडायचा. बाबासाहेब आंबेडकर तुमच्या एवढे लहान हे या ठिकाणी मुलं आहेत, तर ते त्यावेळेस ह्या लहान वयामध्ये बाबासाहेब खेड्यामध्ये म्हणजे खांद्यावर कुऱ्हाड घेऊन जे असेल तर ते फिरायचे गल्लीमध्ये, आपल्या गावामध्ये, छोटं गाव त्या काळामधलं कोकणामधलं, आणि त्या छोट्या गावामध्ये फिरायचे आणि बाबासाहेब हे म्हणजे प्रश्न विचारायचे की बाबा बाकी गावातल्या लोकांनी अरे बाबा तू शाळेत जा भिवा असं म्हटलं तर शाळेत जाऊन काय करू मी, अशा पद्धतीचे प्रश्न ते विचारायचे. आणि बाकी कुणाचे लाकडं फोडून द्यायचे असेल तर सांगा मला, मी तुम्हाला फुकट लाकड फोडून देतो, अशा पद्धतीनं बाबासाहेब हा खांद्यावर कुऱ्हाड घेऊन फिरायचे गल्लीमध्ये. आणि अत्यंत खोडकर होते, लहानपणी प्रचंड खोडकर असं व्यक्तिमत्व जे असेल ते त्यांचं होतं. पण त्यावेळेस त्यांचे वडील जे असतात ते त्यांचे मार्गदर्शक होते आणि वडिलांनी त्यांना सांगितलं, कारण वडीलसुद्धा मुख्याध्यापक होते त्या काळामध्ये, म्हणजे इंग्रजी असेल बाकी असेल तर यांचं शिक्षण आणि बाकी हे जे असेल तर हे त्यांच्या वडिलांना होतं. त्याच्यामुळं त्यांच्या वडिलांनी म्हणजे बाबासाहेबांना समजून सांगितलं की बाबा आपण गरीब जरी असलो तरी आपण जे असेल तर ते शिकून म्हणजे काय करणार आहोत, तर शिकून तू विद्वान होऊ शकतो. म्हणजे शिकल्यानंतर जे असेल तर ते म्हणजे काय होऊ शकतं, तर शिकल्यानंतर माणूस विद्वान होऊ शकतो. तर हे बाबासाहेब आंबेडकरांच्या मनावर म्हणजे रामजी सपकाळांनी त्यांच्या वडिलांनी बिंबवलं आणि पुढे जे असेल तर ते बाबासाहेब आंबेडकर हे शिकून जगामध्ये नंबर एकचे विद्वान जे असेल तर ते म्हणून जे असेल तर ते पुढे आले. तर ही जी असेल तर ही बाब आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी समजून घेतली पाहिजे. कारण काय तर म्हणजे या ठिकाणी शिकून काय होणार आहे, शिकून मुलांना नोकरी लागणार आहे, कारण काय तर शिक्षणाचा डायरेक्ट संबंध हा काय सरळ सरळ म्हणजे तुमच्या नोकरीशी नाही आहे.
शिक्षण जे असेल तर ते माणसाला म्हणजे खऱ्या अर्थानं मान म्हणजे माणूस मनुष्य करण्यासाठी जे आहे, कारण काय तर खऱ्या अर्थानं सुसंस्कृत करण्यासाठी शिक्षण आहे. नोकरी आणि बाकी उद्योग आणि व्यवसाय तर मिळणारच आहे, तो तर म्हणजे होणारच आहे, कारण काय तर शिकल्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. पण तुम्हाला खऱ्या अर्थानं मनुष्यत्वाला प्राप्त व्हायचं असेल तर त्याच्यासाठी शिक्षणाची जी असेल तर ते आत्यंतिक जी काय म्हणजे गरज जी असेल ती गरज आहे. याच्यामध्ये पालकांचा रोलसुद्धा महत्त्वाचा आहे, कारण या ठिकाणी पालक मोठ्या प्रमाणात आहेत. तर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण या ठिकाणी मी देईन की बाबासाहेब आंबेडकर हे जगामध्ये एवढे मोठे विद्वान झाले, बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं उच्च शिक्षण घेतलं, तर त्याच्यासाठी त्यांच्या वडिलांनी म्हणजे म्हणजे रामजी सपकाळांनी काय कष्ट घेतले हे माहीत आहे आपल्याला. पण त्याच्यासोबत म्हणजे कारण म्हणजे नुसतं आपण बऱ्याच वेळेस काय म्हणतो की बाबा मला हे भेटलं नाही, मला कपडे नाही भेटले, मी तुला कपडे घेऊन दिले, मला हे नाही भेटलं म्हणून मी तुला मोबाईल घेऊन दिला, मला मी पैदल जायचो, मी तुला मोटरसायकल घेऊन दिली. अशा पद्धतीनं अलीकडे पालक करतात की बाबा चला आम्ही तुम्हाला साधनं दिलेत, पण साधनं तुम्ही एखाद्या वेळेस मुलांना कमी द्या, पण संस्कार मात्र जे असेल तर ते जास्त द्या, कारण संस्काराची फार आवश्यकता आहे. कारण साधनं नाही दिले तरी चालेल. बऱ्याच वेळेस आपण घे मोबाईल, म्हणजे अगदी लहान लेकरं दहावीपर्यंतच्या मुलांच्या हातामध्ये आजकाल मोबाईल दिसत आहेत आणि ते फार मोठी घातक गोष्ट आहे. कारण काय तर अगदी लहान मुलां मुलंसुद्धा म्हणजे नियमानुसार अठरा वर्ष झालेले मुलंसुद्धा नसतात, पण ते सरळ मोटरसायकल चालवताना दिसतात, वेडीवाकडी ॲक्सिडेंट करतात. किंवा साधनं आपण भरपूर देतोय पण संस्कार जे असेल तर ते आपण कमी देतोय. त्याच्यामुळं पालकांना माझी या ठिकाणी विनंती आहे की आपण संस्कार जरा जास्त देण्यासाठी म्हणून विशेषतः प्रयत्न करावा. साधनं कमी दिली तरी चालतील. त्यासाठी म्हणजे रामजी सपकाळांचं उदाहरण आपण समोर ठेवलं पाहिजे, कारण त्यावेळेस बी डी टी चाळीमध्ये नायगावमध्ये मुंबईमध्ये ज्यावेळेस शिफ्टमध्ये, कारण बी डी टी चाळ म्हणल्यानंतर चाळीमध्ये तीन तीन शिफ्टमध्ये काम चालायचं, कामगार लोक यायचे जायचे, त्याच्यामुळे दिवस रात्र तिथं गोंधळ असायचा. आणि अशा दिवस रात्र गोंधळाच्या स्थितीमध्ये अभ्यास कसा करायचा? खरं रामजी सपकाळ हे एका दहा बाय दहाच्या रूममध्ये हे सगळं कुटुंब राहायचं, दहा लोक एका रूममध्ये राहायचे, त्याच्यातच बकऱ्या, त्याच्यातच कोंबड्या, त्याच्यातच जळतण, त्याच्यामध्येच दहा लोक, तर अशा पद्धतीने एका छोट्या रूममध्ये हे सगळे राहायचे. तर अशा परिस्थितीमध्ये राहत असताना त्या काळामध्ये रात्री दोन वाजेपर्यंत कामगारांची ये जा राहायची. त्याच्यामुळं रात्री दोन वाजता कामगार सगळे लास्टच्या शिफ्टमधून आले आणि गेल्यानंतर थोडंसं शांत वातावरण व्हायचं. त्याच्यानंतर मग बाबासाहेब आंबेडकरांना रात्री दोन वाजता म्हणजे रामजी सपकाळ हे झोपेतून उठवायचे. दोन वाजेपर्यंत ते जागे राहायचे. दोन वाजेपर्यंत जागे राहून त्यांना दोन वाजता झोपेतून उठवायचे आणि झोपेतून उठून मग पुन्हा अभ्यासाला बसवायचे. तर अशा पद्धतीनं दोन वाजता उठून मग अगदी सकाळपर्यंत जे असतील तर ते बाबासाहेब अभ्यास करायचे. म्हणजे विचार करा की एखादा वडील हा आपला मुलगा अभ्यास करावा म्हणून रात्री दोन वाजेपर्यंत जागे आणि दोन नंतर पुन्हा रात्री जे असेल तर ते खडा पहारा देत आहे. तर अशी परिस्थिती आहे. कारण काय तर बाबासाहेब जे काही घडलेले आहेत ते उगेच घडलेले नाही. म्हणजे रात्री दोन दोन वाजेपर्यंत पालक त्यांचे वडील जागे राहायचे. आता होतंय काही उलट होतं बऱ्याच वेळेस आपण पाहतो.
की बऱ्याच वेळ जे असेल तर ते रात्री दोन दोन वाजेपर्यंत बापच धिंगाणा घरामध्ये चालू असतो, म्हणजे घर म्हणजे परिसरात गोंधळ चालू असतो. पण प्रश्न असा आहे की अशा घरामधले लेकरं शिकतील कसे, अशा घरामधले लेकरं जे असेल तर ते बाबासाहेब होतील कसे? कारण घराघरात तर बाबासाहेब जन्मले पाहिजे असं म्हणतो आपण, पण बाकी जे असेल तर त्याची जबाबदारी ही लेकरावर जशी आहे तशी पालकावर सुद्धा, त्यांच्या वडिलावर, आई वडिलावर सुद्धा जी असेल तर ती जबाबदारी आहे. एवढंच नाही तर बाबासाहेबांचं इंग्रजी जे असेल तर ते फार पक्कं होतं. तर इंग्रजीचे शब्द हे कसे चांगले वापरायचे, योग्य इंग्रजीचा शब्द हा योग्य ठिकाणी कसा वापरायचा याच्या संदर्भातलं जे काही प्रशिक्षण असेल तर ते प्रशिक्षण हे बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या वडिलांनी दिलं होतं. अगदी लहानपणी म्हणजे तर्खडकर नावाचं एक इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक तीन व्हॉल्यूममध्ये आहे, त्याचे तीन पुस्तक आहेत. तर ते तर्खडकर इंग्रजीचं पुस्तक हे त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांकडून रामजी सपकाळांनी मुखपाठ करून घेतलं होतं. म्हणजे त्यावेळेस बाबासाहेबांकडून इंग्रजी पक्क करून घेतलं. गोखलेचं गणिताचं एक त्या काळामध्ये प्रसिद्ध पुस्तक होतं, तर ते बाबासाहेबांकडून पूर्णपणे मुखपाठ करून घेतलं त्यांनी. हस्ताक्षर बाबासाहेबांचं जे असेल तर ते म्हणजे त्यांनी चांगलं करून घेतलं. त्याच्यामुळे बाबासाहेबांचं हस्ताक्षर अत्यंतिक सुबक आणि अत्यंतिक म्हणजे नीटनेटकं हस्ताक्षर जे असेल तर ते होतं. म्हणजे त्या काळामध्ये म्हणजे बाबासाहेबांचं इंग्रजी चांगलं झालं पाहिजे, बाबासाहेबांचं जे असेल तर ते गणित चांगलं झालं पाहिजे, बाबासाहेबांचं हस्ताक्षर चांगलं झालं पाहिजे. एवढंच नाही तर बाबासाहेबांना अवांतर वाचनाची जी असेल तर ती गोडी लागली पाहिजे. याच्यासाठी चौथीला असताना, आता इथं काही चौथीचे मुलं दिसत आहेत मला, तर चौथीला असताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं इतिहासाचं पुस्तक वाचतो, आपल्या अभ्यासक्रमात आहे ते इतिहासामध्ये. पण चौथीला असताना रामजी सपकाळ हे बाबासाहेबांना जगाचा इतिहास, नेपोलियन बोनापार्टचं चरित्र, तर असे मोठे मोठे पुस्तकं आणून द्यायचे आणि ते बाबासाहेब वाचून काढायचे. म्हणजे विचार करा तुम्ही की बाबासाहेब आंबेडकरांनी नंतर लाखो पुस्तकांसाठी घर बांधलं, लाखो पुस्तकं वाचले, त्याचं जे काही म्हणजे श्रेय असेल किंवा त्याचं बीजारोपण जे असेल तर ते रामजी सपकाळांनी लहानपणापासून केलं. पुस्तकं आणून देण्यासाठी त्या काळामध्ये रामजी सपकाळ हे आपल्या मुलीचे म्हणजे दागिने गिरवी ठेवायचे, आपल्या पत्नीचे दागिने विकायचे, घरातले दागिने गिरवी ठेवून जे असेल तर ते बाबासाहेबांना ग्रंथ उपलब्ध करून द्यायचे. म्हणजे गिरवी ठेवून मोटरसायकल द्या किंवा गिरवी ठेवून जे असेल तर ते मोबाईल द्या असा विषय नाही, तर सोनं नाणं गिरवी ठेवून जे असेल तर ते पुस्तकं आणून त्या काळामध्ये द्यायचे बाबासाहेबांना. तर हे जे असेल तर हे सगळे संस्कार त्या काळामध्ये रामजी सपकाळांनी केले. म्हणजे रामजी बाबासाहेब जर प्रत्येक घराघरात घडायचा असेल तर घरामध्ये रामजी सपकाळे पाहिजे, कारण काय तर पहिल्यांदा रामजी सपकाळ तुम्हाला व्हावं लागणार. तुम्ही जर रामजी सपकाळ झाले तर तुमच्या घरामध्ये बाबासाहेब जे असेल तर ते बाबासाहेबांसारखे लेकरं तयार होतील आणि ते शिकतील. याच्यासाठी म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पालक आहेत, तर पालकांना माझी विनंती आहे की रामजी सपकाळांचा जो काही आदर्श असेल तर तो आदर्श हा प्रत्येक पालकांनी आपल्या समोर जे असेल तर ते ठेवला पाहिजे, तरच जे असेल तर ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरातली जी काही लेकरं असतील तर ते लेकरं शिकतील आणि नक्कीच मोठे होतील. कारण का तर शिक्षण हे अत्यंतिक महत्त्वाचं आहे आजच्या स्थितीमध्ये. कारण म्हणजे बहुजन वर्गाकडे भांडवल नाही, बहुजन वर्गाकडे शेती नाही, बहुजन वर्गाकडे जे असेल तर ते साधन संपत्ती नाही, उद्योग नाही, म्हणजे तुमच्याकडे उपजीविकेसाठी कुठलेच मोठे साधनं नाहीत, आर्थिक साधनं नाहीत. अशा स्थितीमध्ये आपल्यासाठी एकच आधार आहे आणि तो आधार म्हणजे जो असेल तर तो शिक्षण आहे. शिक्षणाशिवाय दुसरा कुठला आधार नाही. त्याच्यामुळं बुद्धाच्या काळामध्ये बुद्धाला प्रश्न विचारण्यात आला होता की बाबा माणसाचा सगळ्यात मोठा रोग कोणता आहे? त्यांच्या एका शिष्याने विचारलं त्यांना की बाबा माणसाला सगळ्यात मोठा रोग कोणता होऊ शकतो किंवा कोणता रोग आहे? तर त्या काळामध्ये बुद्धाने सांगितलं, कारण शरीर म्हणल्यानंतर रोग आहेच, आजही रोग आहेत. आता जर आपणाला विचारलं की सगळ्यात मोठा रोग कोणता आहे, आपण करोना म्हणून सांगतो, कारण करोना आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. दोन तीन वर्षापूर्वी करोनाची लाट होती आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे लोक म्हणजे दगावलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण होतं. त्याच्यामुळं म्हणजे आपणाला माहिती आहे की करोना हे सगळ्यात मोठा रोग आहे. त्या काळात अनेक रोग होते, देवी पटकी बाकी जे काय प्लेग, पण त्यावेळेस जे असेल ते बुद्धांनी सांगितले की बाबा शारीरिक रोग हे महत्त्वाचे नाही, तर सगळ्यात मोठा रोग कोणता असेल तर तो अविद्या. अविद्या जो असेल तर तो हा सगळ्यात मोठा रोग जो आहे तो तो रोग आहे. त्याच्यामुळं व्यक्तीने अविद्येपासून जे असेल तर ते म्हणजे दूर गेलं पाहिजे, विद्याग्रहण जे असेल तर ती केली पाहिजे, शिकलं पाहिजे. तर आणि तोच जो काही सिद्धांत आहे बुद्धाचे, ते जे काही तत्व असतील अविद्याचे, तर तेच महात्मा फुलेंनी पुढे जे असेल ते दोन हजार वर्षानंतर आपल्याला सांगितलं की अविद्येमुळं म्हणजे विद्येविना मती गेली, मतीविना देह, हे जे काही सिद्धांत म्हणजे महात्मा फुलेंनी आपल्याला सांगितला तर तो सिद्धांत हा तोच सांगतो की अविद्येमुळं हे सगळं आपलं नुकसान जे असेल ते झालेलं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी विद्यार्थी पालकांना माझी विनंती आहे की अविद्येमध्ये कोणी राहू नका, कारण काय तर अविद्या ही सगळ्यात मोठा रोग आहे आणि त्याच्यापासून जे असेल ते आपण दूर गेलं पाहिजे. आपण विद्या जी असेल तर ती ग्रहण केली पाहिजे, तरच जे असेल तर ते आपलं जीवन जे असेल तर ते सुखकर होणार आहे आणि आपण हे प्रगती जी असेल तर ते आपण म्हणजे साधणार आहोत. त्याच्यामुळं या ठिकाणी म्हणजे जे काही विद्यार्थी आहेत, या ठिकाणी जे काही पालक आहेत, कारण का शिक्षणाचं महत्त्व आपणाला सगळ्यांना आहे. बाबासाहेबांनी शिक्षणाचं महत्त्व हे आपणाला विशद केलेलं आहे. तरी पण मला वाटतं की म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षणाची गळती आणि शाळा शाळेतून गळतीचं प्रमाण आणि बाकी जे असेल ते मोठ्या प्रमाणात होत आहे. मुलं शिक्षण आणि बाकी संदर्भामध्ये म्हणजे जे असेल ते फार मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे उत्साहाचं वातावरण जे असेल ते दिसायला म्हणजे थोडंसं ते तुरळक दिसतंय. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जे असेल तर ते म्हणजे ही हा नवीन जोश आणि उर्मी जी असेल ते आणण्याचं काम हे पालकांचं आहे. सम-, समाज म्हणून अशा संस्था असतील, शैक्षणिक संस्था असतील किंवा मिशनसुद्धा या क्षेत्रामध्ये जे असेल तर ते काम करत आहे. आणि मिशनमध्ये सद्यस्थितीमध्ये, कारण गेल्या दहा बारा वर्षामध्ये काम करून मिशन केंद्रामधून दोनशेपेक्षा जास्त collector, I S, I P S अधिकारी हे तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं मला या ठिकाणी जे सरांनी बोलवलं आहे तर माझा या ठिकाणी म्हणजे अपेक्षा हीच आहे की आपल्या संस्थेमधून सुद्धा कारण आज शहाण्णव टक्के घेतलेले मुलं हे उद्या अधिकारी झाले पाहिजे. तुमचे जे काय सत्तर टक्केच्या वर ऐंशी टक्के मुलं घेत आहेत तर हे सगळे मुले उद्या अधिकारी म्हणून पुढे जे असेल तर ते आले पाहिजेत. याच्यासाठी आंबेडकरवादी मिशन मार्गदर्शनासाठी, विद्यार्थ्यांना मदतीसाठी, बाकीसाठी जे असेल तर ते सदैव तयार आहे. या ठिकाणी फक्त आणि फार दूर नाही ते, म्हणजे नांदेड म्हणजे जे असेल तर ते इथून चाळीस पंचेचाळीस किलोमीटरच्या आत आहे. तर आपल्याला नक्कीच त्याचे लाभ जे असेल तर ते घेता येतील आणि त्याचे लाभ जे असेल तर ते आपण सगळ्यांनी घ्यावे. कारण का तर मिशनमध्ये दिल्लीचे टॉपचे जे काही क्लास असतात ज्यांची फीस दोन दोन लाख रुपये, तर दोन दोन लाख रुपये फीसचे जे काही क्लास असतील तर ते क्लास हे नांदेडमध्ये मिशनमध्ये फुकट आहे, निशुल्क जे असेल तर ही सगळी मार्गदर्शनाची जी व्यवस्था असेल तर ती व्यवस्थाही आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी जे पालक आहेत तर ते पालकांनी आणि बारावी पास झाल्यानंतर बारावीपासूनच जे, कारण स्पर्धा परीक्षेची जी काही तयारी आहे तर ही सगळी तयारी ही बारावी झाल्यानंतरच म्हणजे तयारी करायला पाहिजे. कारण काय तर डिग्री झाल्यावर, पदवी झाल्यावर तुम्ही एम पी एस सीची तयारी करतो, मी यू पी एस सीची तयारी करतो असा विषय नाही. तर बारावी झाल्यापासून तुमची पदवी होईपर्यंत, तुमचं जे काय पी जी होईपर्यंत पाच वर्षाची पूर्ण तयारी जर तुम्ही केलात तर नक्की तुम्ही या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकता आणि तुम्ही जे असेल तर ते नक्की अधिकारी होऊ शकता. याच्यासाठी म्हणजे जी तयारी आहे तर ती तयारी आतापासून पाहिजे. आता हे जर लहान लेकरं हे चौथीचे असतील तर चौथीपासून तयारी पाहिजे, हे जर लेकरं पाच पाचवीचे असतील तर पाचवीपासूनची तयारी. तुम्ही चौथीचा अभ्यास म्हणजेच तुमच्या अधिकाऱ्याचा अभ्यास, अधिकारी होण्याचा अभ्यास हा चौथीचा अभ्यास आहे. कारण आमच्याकडे मुलं ज्यावेळेस येतात त्यावेळेस आम्ही चौथीपासून चौथीपासून इतिहास, भूगोल, विज्ञान जे असेल तर हे सगळं जे नागरिकशास्त्र चौथीपासून बारावीपर्यंत हे सगळं आम्ही पुन्हा एकदा अभ्यास करून घेतो. त्याच्यामुळे पुन्हा एकदा हा अभ्यास न करता आतापासून जर तुम्ही अभ्यासाला लागलात, कारण काय तर कलेक्टरसाठी सुद्धा प्रश्न हे तुमच्या चौथीमधून पाचवीच्या पुस्तकामधून सी बी सी बोर्डामधून जे तुम्ही आता इथं या ठिकाणी शिकताय, सी बी सी बोर्डाची इथं जी काही मान्यता आहे बारावीपर्यंत, तर त्या सी बी सी बोर्डामधल्या पाचवीच्या पुस्तकामधून प्रश्न हे कलेक्टरच्या परीक्षेमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे तुमचा पाचवीचे सहावीचे सुद्धा जे काही अभ्यास असेल तर तो हा अत्यंतिक महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी आतापासून गांभीर्याने घ्यावं आणि आतापासून अभ्यासाला लागलं तर नक्कीच हे सगळे विद्यार्थी हे अधिकारी होतील, डॉक्टर, इंजिनियर मोठ्या पदावर जातील, उच्च शिक्षण जे असेल तर ते घेतील. तर अशी जी असेल तर ती नक्की म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला प्राप्त करता येणार आहेत. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना, पालकांना बाकी एवढंच माझं सांगणं आहे की अनेक वेळेस पालकांना, अनेक वेळेस गरीब आहोत आपण, तर गरीब आहोत तर आपल्यासाठी शिक्षण हाच आधार आहे. बऱ्याच वेळेस एखाद्या मुलाला, एखाद्या विद्यार्थ्याला आई वडील नसतात. आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो की बाबा तुझं शिक्षण हेच तुझा वडील आहे. एखाद्याला वडील नसतील तर शिक्षण हेच वडील आहे. एखादा गरीब असेल तर शिक्षण हाच त्याच्यासाठी श्रीमंती आहे, तोच आधार आहे. त्याच्यामुळं म्हणजे शिक्षण जे असेल तर ते शिक्षण हे सगळ्या गोष्टीवर उपाय आहे. त्याच्यामुळं शिक्षण कृपा करून जे असेल तर ते सोडू नका, घ्या आणि शिकून जे असेल तर ते तुम्ही म्हणजे मोठमोठ्या पदावर जे असेल तर ते जाऊ शकता. तर हा एक संदेश या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी देण्यासाठी जे असेल तर ते सरांनी आम्हाला पाचारण केलं. जाता जाता एक कथा, मला वाटतं की शाहू महाराजांची कथा मी तुम्हाला एक सांगतो आणि त्याच्यानंतर मी थांबतो. या ठिकाणी म्हणजे चौथे शिवाजी यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या राणीनं कोल्हापूर संस्थानासाठी एक मुलगा दत्तक घेण्यासाठी म्हणून त्यांचे जे काय म्हणजे सचिव होते जयसिंगराव घाडगे, तर त्यांना सांगितलं तुमचे दोन मुलं चांगले आहेत, हुशार आहेत, तर त्यांना घेऊन या राजदरबारमध्ये. तर त्या दोन मुलांना घेऊन आले ते. सगळ्यात मोठा मुलगा होता, सगळ्यात मोठ्या मुलाला विचारलं त्यांनी की बाबा कसं काय आला तू इथं? तर त्या मोठ्या मुलानं सांगितलं की बाबा मी ते राजवाडा वगैरे बघून तो थोडा घाबरून गेला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी राजवाडा बघण्यासाठी आलो या ठिकाणी. तर राजवाडा बघण्यासाठी आलो तर मग त्यांनी महाराजांनी सांगितलं बाबा ठीक आहे, यांना राजवाडा बघण्यासाठी आलेला आहे, याला राजवाडा बघायला पाठवून द्या. त्याच्यानंतर छोटा मुलगा दहा वर्षाचा होता, तुमच्या वयाचा होता, ते लहान मुलं आहेत ते, तर त्यांना विचारलं की कसं काय आला बाबा तू या ठिकाणी? तर त्या छोट्या, त्यांचं नाव यशवंत होतं, तर त्यांनी सांगितलं की मी या ठिकाणी जे असेल तर ते राजवाडा वगैरे बघायला आलो नाही, तर मी या ठिकाणी राजा होण्यासाठी आलो. म्हणजे मी जे असेल तर ते मी इथं राजा होण्यासाठी आलोय. तर हे उत्तर जे आहे म्हणजे एका उत्तरानं बघा, मोठ्या पोरानं सांगितलं की मी राजवाडा बघायला आलो, तो राजवाडा बघायला गेला, आणि लहान मुलाने सांगितलं की मी राजा होण्यासाठी आलो, तर तो जो असेल तर तो राजा म्हणून निवडला गेला, तो राजा झाले. आणि यशवंत राजा हेच पुढचे शाहू महाराज जे असेल ते म्हणून प्रसिद्धीला आले. मोठं सामाजिक आणि बाकी कार्य जे असेल तर त्यांच्या हातून झालं. तर तशा पद्धतीनं हे पंधरा वर्षानिमित्तानं हा पालक मेळावा, विद्यार्थ्याचा सत्कार, गुणवंताचा गुणगौरव आणि तुमचा हा कार्यक्रम जो आहे, नाहीतर नुसतं झेंडावंदन करून जे असेल तर ते बऱ्याच वेळेस शाळेमधून सोडून दिलं जातं. तर ते न करता तुमच्या म्हणजे अध्यक्ष, अध्यक्षांनी आणि बाकी तुमच्या ह्या सगळ्या टीचिंग स्टाफने, बाकी सगळ्या कर्मचाऱ्यांनी आणि ह्या संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर हा कार्यक्रम जो असेल तर तो हा काही फक्त सण समारंभ उत्सवासाठी नाही, तर या ठिकाणी तुम तुम्ही राजे झाले पाहिजे, तुम्ही मोठे अधिकारी झाले पाहिजे, तुम्ही शिकून पुढे जे असेल तर ते केलं पाहिजे, त्याची एक प्रेरणा जी असेल तर ती तुम्हाला भेटली पाहिजे, याच्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर त्याबद्दल या सर्व पदाधिकाऱ्याचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि या ठिकाणी अशा पद्धतीने म्हणजे मला या ठिकाणी बोलवलं, खरं म्हणजे फार लहान लहान मुलं आहेत, आम्हाला मोठ्या मुलांसोबत बोलण्याची सवय आहे आणि हे लहान लहान मुलं म्हणजे लहान मुलांसोबत जे असेल तर ते मी म्हणजे बऱ्याच म्हणजे कदाचित क्वचित म्हणजे फार कमी म्हणजे बोलण्याची संधी जी असेल तर ती मिळते आम्हाला. तर ती संधी आज आदरणीय सरांनी जे असेल तर ते आम्हाला प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि खूप उत्कृष्ट आणि एक आदर्श अशी संस्था सरांच्या प्रदीर्घ अशा त्यांच्या कष्टातून, मेहनतीतून, त्यांच्या दूरदृष्टीमधून आणि त्यांच्या कष्टामधून हे सगळं उभं टाकतं. तर त्यांना मी अगदी अनेक मंगल हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना जे असेल तर ते त्यांच्या प्रगतीसाठी अभिष्ट चिंतन करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आहे आज. आणि त्या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेमध्ये आल कॉ कॉलेजमध्ये आलेले, नांदेडहून आलेले आंबेडकरी मिशनचे आदरणीय कदम सर यांनी आज आल्याबद्दल त्यांचे आभार मानते मी. आजच्या दिवशी हे एवढे महत्त्वाचे अध्यक्ष आमच्या कार्यक्रमाला लाभलेले म्हणून मी स्वतःसाठी, संस्थेसाठी चांगले लाभलेले गुरु म्हणून आज चा चांगलं मानते की या कार्यक्रमासाठी आलेले आहेत ते म्हणून. तसेच या का सत्कार समारंभ पण आज आहे कार्य गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यां त्यांचं पण स्वागत करते की त्यांनी चांगले चांगले गुण संपादन करून चांगले यश मिळवलेले आहेत. तसेच आमच्या हॉस्टेलचे विद्यार्थी, बालक मित्र आणि मैत्रिणींनो आणि त्यांचे जे पालकवर्ग आलेले आहेत त्यांचं पण स्वागत करते, आल्याबद्दल धन्यवाद देते.
डायसवरील सर्व मान्यवर, सर्व पालक वृंद, विद्यार्थी हो, मला मराठीमध्ये तेवढं बोलता येणार नाही स्टेजवर, पण सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. ज्या मुलांनी चांगले मार्क्स मिळवलेले आहेत त्या सगळ्यांचेही अभिनंदन, त्यांच्या पालकांचं, गुरुजनांचं अभिनंदन आणि तुमच्यासाठी अहोरात्र झ-, झटतात त्या मॅनेजमेंटचंही अभिनंदन. परत सगळ्यांचं एकदा स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देते आणि थांबते. Thank you.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि पालक मेळावा या निमित्ताने व्यासपीठावरील सन्माननीय आंबेडकर मिशनचे कदम सर आपला वेळातला वेळ काढून या कार्यक्रमासाठी त्यांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल या महाविद्यालयाच्या वतीने मी प्रथमतः त्यांचे मनापासून मनपूर्वक आभार मानतो. या संस्कृती महाविद्यालयाचं नॅकचं काम चे मार्गदर्शक आमच्या पद्मावती मॅडम, त्यांनी सुद्धा आपला वेळ काढून, आज सुट्टीचा वेळ काढून सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यांचं या महाविद्यालयाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे सचिव आम्रपाली सोनुले यांनी सुद्धा घरकामाचा आणि शाळेचा वेळ काढून इथं या आपल्यासोबत कार्यक्रमाला हजेरी लावली, त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. संस्कृती महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केंद्रीय विद्यालय या दोन्ही महाविद्यालयाचं जे सांगोपांग आपण इथं कार्यक्रमाचं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, शाळेच्या विद्यार्थ्यांचं जे मनोगत मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झालेलं आहे. पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान ही संस्था, या संस्थेच्या माध्यमातून संस्कृती महाविद्यालय हे फक्त दोन हजार चार मध्ये स्थापना झाली असून तेव्हापासून किरायाच्या इमारतीमधून ते स्वतःच्या मालकीच्या इमारतीमध्ये हळूहळू या महाविद्यालयाने वाटचाल केलेली आहे. महाविद्यालयाचे अनेक डॉक्टर्स, अनेक इंजिनियर, अनेक सायंटिस्ट, I I T सारखे विद्यार्थी या महाविद्यालयामध्ये घडून एक कॉम्पिटिशन एक्झाम मध्ये सुद्धा आमच्या महाविद्यालयाचे पी एस I, तहसीलदार असे विद्यार्थी घडलेले आहेत. या महाविद्यालयाला जवळपास वीस वर्ष पूर्ण होत आहे. वीस वर्षाचा लेखाजोखा पाहिला तर अनेक विद्यार्थ्यांना या महाविद्यालयातून भरघोस यश मिळालेलं आहे. म्हणून पालकांना आवर्जून सांगतो, या वर्षापासून आम्हाला आपलं एस टी म्हणजे धनगर समाजाचं जे वसतिगृह मिळालेलं आहे, सी बी एस ई पॅटर्नची शाळा याला जोडून वसतिगृह मिळालेलं आहे. या वसतिगृहाचा पूर्ण परिसरातील व पूर्ण परभणी जिल्ह्यातील पालकांनी, विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांना मोफत सर्व सुविधा शासनाच्या वतीनं संस्था पुरवत आहे. म्हणून पालकांनी आपले लहान मुलं पहिली ते बारावीचे घरी न ठेवता, अन्य शाळेमध्ये न ठेवता पूर्ण विनामूल्य अशी सोय या महाविद्यालयाच्या वतीनं व महाराष्ट्र शासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. म्हणून त्यांना या शाळेमध्ये आजही प्रवेश आपण देत आहोत, त्यांना प्रवेशित करावं असे सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना मी या संस्थेच्या वतीनं आवाहन करतो. या कार्यक्रमासाठी या परिसरातले पालक आवर्जून उपस्थित झाले, त्यांचंही या महाविद्यालयाच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम संपला त्यापूर्वी सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांसह पालकांनी जे काही भोजनाची व्यवस्था केलेली आहे त्यांनी सगळ्यांना भोजनच करून जावं अशी विनंती करतो आणि हा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करतो. सर्वांना जय हिंद, जय हिंद.
धन्यवाद.